मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाच कंपन्या बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे होम फर्स्ट फायनान्स. फायनान्स क्षेत्रातली एक चांगली कंपनी 818वर ट्रेड करत आहे. या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 7200 करोडचं मार्केट कॅप आपण बघू शकतो. स्टॉकचा PE 23.7चा आहे. ROC 11.2 आहे. ROE 15.5 आहे. फेस व्हॅल्यू 2 आहे. प्रॉफिट ग्रोथ 33.9, जवळपास 34ची अशी चांगली आहे. प्रमोटर होल्डिंग 23.6 असलेली आपण बघू शकतो. EPS कंपनीचे कंटिन्यू वाढलेले आपण बघू शकतो, म्हणजे कंपनीचं प्रॉफिट हे कंटिन्यू वाढत आहे. मीडियन PE जो आहे, इथं बघू शकता, 35.6चा मीडियन PE आहे. त्याच्या खाली कंपनी इथं ट्रेड करत आहे. त्यामुळे कंपनी अंडर व्हॅल्यूड आहे. ही कंपनी भविष्यामध्ये पैसा बनवून देऊ शकते. सेल्स जर बघितले, रेव्हेन्यू मार्च 2013पासूनचे आहेत 6 करोड, जे 1137 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. आणि प्रॉफिट जर पाहिलं आपण तर नेट प्रॉफिट -1 करोड होतं, ते आता 306 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहेत. म्हणजे sales growth, profit growth double digit तर आहेच, पण हायर डबल डिजिट आहे. तुम्ही बघू शकता, 10 वर्षाचा 61% प्रॉफिट ग्रोथ आहे, 5 वर्षाची 46, 3 वर्षाची 45 आणि चालू वर्षामध्ये 34 टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आपण बघू शकतो. म्हणजे स्टॉक प्राईस CAGR आपल्याला निश्चितच इथं त्याच्याहीपेक्षा जास्त मिळणार आहेत. म्हणजे कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व जर पाहिलं तर 2100 करोडचं, म्हणजे 2100 करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर 7000 करोडचं कर्ज आहे. म्हणजे रिझर्वपेक्षा कर्ज जास्त आहे, कारण फायनान्स क्षेत्रातली ही कंपनी आहे. वरून जर डिस्काउंट जर पाहिलं तर होम फर्स्ट फायनान्सचं 817वर ही ट्रेड करत आहे आणि डिस्काउंट जर पाहिलं तर 21 टक्क्याचं डिस्काउंट आपण इथं बघू शकतो. म्हणजे कंपनीचं चांगलं डिस्काउंट आहे, आपल्या नियमात बसणारं डिस्काउंट आहे. आणि चार्ट बघू शकता, सपोर्टच्या जवळ कंपनी, 800चा सपोर्ट आहे. इथं बघू शकता, हा इथं घेतला होता सपोर्ट तिनं आणि हा रेजिस्टन्स होता. 800चा सपोर्ट आहे, 817वर कंपनी ट्रेड करत आहे. जर त्याच्याही खाली जर पाहिजे असेल तर 750चा एक सपोर्ट असू शकतो आणि त्याच्यानंतर 700चा सपोर्ट असू शकतो. पण इतक्या खाली कंपनी येईल असं वाटत नाही. सध्या कंपनीचे ग्रोथ ही चांगली आहे आणि कंपनी इथून वर जाण्याची शक्यता ही जास्त आहे. पुढची कंपनी आहे मेट्रो ब्रँड्स. 1037वर ही ट्रेड करत आहे. 0.84% वाढली होती आणि फुटवेअर क्षेत्रामध्ये ही काम करणारी कंपनी आहे, जसे की रिलॅक्सो आहे, कॅम्पस आहे. त्याप्रमाणे मार्केट कॅप जर पाहिलं तर 28,000 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा PE 86.6 आहे. ROC 23 point 24.3, ROE 25.4, face value 5ची आहे. प्रॉफिट ग्रोथ -9 आपण बघू शकतो. प्रमोटर होल्डिंग चांगली आहे 74.2ची.
इथं बघा, EPS जे आहेत थोडेसे वाढले, पुन्हा थोडे थोडे मायनस झालेले. मागच्या 4 क्वार्टरमध्ये हे मायनस झालेले आपण बघू शकतो. म्हणून प्रॉफिट ग्रोथ ही -9% आपण वर पाहिलेली आहे. पण कंपनीचा जो PE आहे तो मीडियन PE जो आहे त्याच्याजवळच कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. म्हणजे अजून कंपनी महाग झालेली नाही. ही जे प्रॉफिट जेव्हा वाढतील तेव्हा ही कंपनी पुन्हा चांगला रिटर्न आपल्याला देऊ शकते आणि PE पुन्हा खाली येऊ शकतो. सेल्स बघा, 2014पासूनचे सेल्स आहेत. 668 करोडचे सेल्स 2318 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. हे 3 क्वार्टरचे आहेत. त्याच्यानंतर प्रॉफिट जर पाहिलं तर नेट प्रॉफिट 75 करोडचं नेट प्रॉफिट आहे, ते कंपनी 329 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. मागच्या वर्षी 365 करोड होतं. हे 3 क्वार्टरचं आहे 329 करोड. अजून ह्याच्यात एक क्वार्टर ॲड होईल. Sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे. आणि मागच्या कंपनीची होम फर्स्ट फायनान्सची तर खूपच चांगली होती. स्टॉक प्राईस CAGR आपल्याला इथं चांगले मिळू शकतात. 25-30च्या आसपास CAGR ही कंपनी सहज मिळवून देऊ शकते. रिझर्व जर पाहिलं तर 260 करोडचं रिझर्व जे होतं ते आता 1538 करोडपर्यंत आलेलं आहे. आणि कर्ज जर पाहिलं तर 1060 करोडचं कर्ज आहे. चार्ट बघा, मेट्रो ब्रँड्स 1037वर ट्रेड करत आहे. 25 टक्क्याचा डिस्काउंट, म्हणजे आपल्या नियमात बसणारा डिस्काउंट ही कंपनी आपल्याला वरून देत आहे. चार्ट बघू शकतो, इथं 1000चा सपोर्ट कंपनी घेऊ शकते. 1037वर ही ट्रेड करत आहे, कारण इथं रेजिस्टन्स घेतलेला होता, इथं वारंवार सपोर्टही घेतलेला होता. तो सपोर्ट कंपनी कदाचित घेऊ शकते. 1000वर येण्याची वाट बघायची गरज नाही, कारण 37च रुपये आहे. लाँग टर्मसाठी जे घेणार आहेत त्यांनी आत्ता खरेदी करायला सुद्धा हरकत नाही. पुन्हा खाली आली तर 900ला पण ते पुन्हा खरेदी करू शकतात. पुढची कंपनी आहे याशो इंडस्ट्रीज. केमिकल क्षेत्रातलं एक चांगलं नाव आहे. 1843वर ट्रेड करत आहे आणि हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 2100 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा PE 38 आहे, ROC 22.23 आणि ROE 31.3चा आपण बघू शकतो. फेस व्हॅल्यू 10 आहे. प्रॉफिट ग्रोथ -13%. प्रमोटर जी होल्डिंग आहे ती जवळपास 72 टक्क्याची असलेली आपण बघू शकतो. EPS इथून इथपर्यंत वाढलेले आपण बघू शकतो. पुन्हा इथं मायनस झालेत आणि आता हे क्वार्टर प्लस झालेलं आपण बघू शकतो. मीडियन पी जो आहे तो मीडियन पी 28.2चा आहे, त्याच्यावर कंपनी ट्रेड करत आहे. म्हणजे कंपनी अजून तेवढी महाग झाली नाही की जी इथं तुम्ही बघू शकता.
इथं जेवढा PE वर गेला होता, प्रॉफिट कमी होते, PE खूप वर गेला होता, तेवढी अजून महाग झालेली नाही. सेल्स ग्रोथ बघा, 2015पासूनचे सेल्स ग्रोथ आपण बघू शकतो. 169 करोडचे सेल्स जे होते ते आता 567 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. हे 3 क्वार्टरचे आहेत आणि मागच्या वर्षी 670 करोडचे सेल्स होते. नेट प्रॉफिट जे झिरो होतं ते 55 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. मागच्या वर्षी 64 करोडचं होतं, हे 55 करोड 3 क्वार्टरचं आहे, एक क्वार्टर त्याच्यात ॲड होईल. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, डबल डिजिट आहे. आणि स्टॉक प्राईस CAGR आहे बघा, 5 वर्षाचा 68% मिळालेला आहे. 58% जर मिळाला तर 1 लाखाचे 10 वर्षात 1 कोटी रुपये होतात. 3 वर्षाचा 64% आहे. चालू वर्षामध्ये 13% आपण बघू शकतो. म्हणजे स्टॉक प्राईस CAGR या कंपनीनं चांगले बनवलेले आहेत. रिझर्व जर पाहिलं तर 2 करोडचं जे रिझर्व आहे ते 252 करोडपर्यंत आलेलं आहे. आणि कर्ज जर पाहिलं तर 484 करोडचं कर्ज आहे. म्हणजे ह्या कंपनीवर रिझर्वपेक्षा कर्ज जास्त आहे. हा एक निगेटिव्ह पॉईंट आपण कन्सिडर करू शकतो. अशोक इंडस्ट्रीज 1843वर ट्रेड करत आहे. सध्या हिच्यावर डिस्काउंट जर पाहिलं तर आपण 16%चं डिस्काउंट आहे. म्हणजे अजून 3-4% कंपनी जर खाली आली तर गुंतवणुकीची चांगली संधी होईल. चार्ट बघा, सपोर्ट आणि हा जो रेजिस्टन्स आहे त्या दोघांच्या मध्ये जवळपास कंपनी ट्रेड करत आहे. जर ती पुन्हा सपोर्टवर जर आली तर आपला 20%च्या वरही डिस्काउंट होईल आणि गुंतवणुकीची एक चांगली संधी पण निर्माण होऊ शकते. इथं पण सपोर्ट घेतला होता, इथं सपोर्ट वारंवार घेतला, इथंही सपोर्ट घेतला, कदाचित खाली आली तर इथं सपोर्ट घेऊ शकते. तो जवळपास 1600च्या आसपास होऊ शकतो. तर ह्या कंपनीवरही तुम्ही लक्ष ठेवू शकता. पुढची कंपनी आहे इंडिगो पेंट, 1355वर ट्रेड करत आहे. ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. पेंट क्षेत्रात काम करणारी ही कंपनी 6450वर, 6450 करोड मार्केट कॅप असलेल्या ह्या कंपनीचं स्टॉकचा PE 44.8 आहे, ROC 21.6 आहे, ROE 18.4 आहे, फेस व्हॅल्यू 10 आहे, प्रॉफिट ग्रोथ 22%ची बघू शकतो. प्रमोटर होल्डिंग 53.9 म्हणजे जवळपास 54 आहे. EPS वाढलेले आहेत, इथं बघू शकता तुम्ही. आणि कंपनीचा P जो आहे, EPS वाढलेले आहेत, हा मिडियन P आहे जो की 77.5चा आपण आहे बघू शकतो. आणि कंपनी त्याच्याही खाली ट्रेड करत आहे. म्हणजे कंपनी गुंतवणुकीची एक चांगली संधी इथं आपल्याला देत आहे. आणि कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेलीही आपण इथं बघू शकतो. सेल्स बघा, 2012पासूनचे 38 करोडचे सेल्स आहेत, ते कंपनी 1214 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. हे 3 क्वार्टरचे आहेत. आणि प्रॉफिट जर पाहिलं तर 1 करोडचं प्रॉफिट 144 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली, म्हणजे प्रॉफिट 144 पट वाढलेलं आपण बघू शकतो.
Sales growth, profit growth double digit आहे आणि चांगली आहे. स्टॉक प्राईस CAGR आपल्याला प्रॉफिट ग्रोथपेक्षा चांगले मिळायला पाहिजेत. 10 वर्षाचं प्रॉफिट ग्रोथ 72% आहे, तर आपल्याला इथं 72%पेक्षा जास्त. 5 वर्षाच्या 102% आहे, तर 102%पेक्षा जास्त. 3 वर्षाचा CAGR profit growth 40% आहे, तर आपल्याला 40%पेक्षा इथं जास्त मिळायला पाहिजेत. कंपनी लिस्ट झाल्यापासून खाली चालत आहे, त्यामुळे हे आपल्याला इथं मायनस दिसत आहे. रिझर्व जर पाहिलं तर रिझर्व हे 773 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 14 करोडचं कर्ज आहे, म्हणजे कंपनीवर कर्जसुद्धा जास्त नाही. डिस्काउंट जर पाहिलं तर वरून बघू शकतो आपण, इंडिगो पेंट आहे आणि 48%चं डिस्काउंट आपल्याला इथं कंपनीवर मिळत आहे. म्हणजे buy one get one free अशी ही कंपनी आपल्याला मिळत आहे. एका शेअरवर दोन शेअर आपण खरेदी करू शकत आहोत. चार्ट बघू शकता. चार्ट बघितला की 1355 म्हणजे 1400च्या जवळपास कंपनी ट्रेड करत आहे आणि त्याच्या खाली जर आली तर हा 1260च्या आसपास, 1250च्या आसपास हा पुन्हा एक सपोर्ट होऊ शकतो. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता, कंपनी चांगली आहे. पुढची कंपनी आहे, नवीन लिस्ट झालेली आहे, RK स्वामी. ही कंपनी काय करते? तर ही कंपनी लीडिंग मार्केटिंग ग्रुप आहे आणि काय करते ही? Marketing communication, customer data analysis, full service market research and syndicated studies ह्याच्यामध्ये काम करते. ह्याच्यामध्ये ही इथं बघू शकता, ही सिंगल विंडो सोल्युशन आहे. क्रिएटिव्ह मीडिया, डाटा ॲनालिटिक्स ह्याच्यामध्ये ही कंपनी काम करते आणि हिचा रँक जो आहे तो 8वा रँक इंडियामधला आपण बघू शकतो. मार्केट कॅप जर पाहिलं तर फक्त 1300 करोडचं मार्केट कॅप आहे. छोटी कंपनी आहे, नवीन लिस्ट झालेली आहे. स्टॉकचा PE जर पाहिला तर 42 आहे. ROC 65.9 म्हणजे जवळपास 66, ROE 101 आहे, म्हणजे हे दोन्हीही एकदम चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 5ची आहे. प्रॉफिट ग्रोथही जवळपास 64% आहे. प्रमोटर होल्डिंग 66% आहे. म्हणजे हे सगळं कंपनीचं एकदम चांगलं आहे. ही नवीन लिस्ट झालेली असल्यामुळं फक्त एक क्वार्टर इथं आपण बघू शकतो, मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. सेल्स बघा, मार्च 2021पासूनचे सेल्स आपण बघू शकतो. 174 करोडचे सेल्स 293पर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट 3 करोडचं 31 करोडपर्यंत आले, म्हणजे 10 पट नेट प्रॉफिट लगे 2 वर्षातच कंपनीनं वाढवलेलं आपण बघू शकतो. इथं अजून तेवढा डाटा उपलब्ध नाही आहे, पण चालू वर्षामध्ये स्टॉक प्राईस जे प्रॉफिट ग्रोथ जी आहे 64%ची आहे आणि इथं आपल्याला भविष्यामध्ये ही कंपनी चांगला रिटर्न बनवून देऊ शकते. रिझर्व जर पाहिलं तर 29 करोडचं रिझर्व आपण इथं बघू शकतो, हे रिझर्व आहे. आणि हे कर्ज जर पाहिलं तर 76 करोडचं कर्ज आहे, म्हणजे कंपनीवर कर्ज जास्त आहे. हे एक निगेटिव्ह पॉईंट ह्या कंपनीचा आपण बघू शकतो.
RK स्वामी 263वर ट्रेड करत आहे आणि 13 टक्क्याचं डिस्काउंट आहे. म्हणजे अजून तेवढं डिस्काउंट नाही गुंतवणुकीसाठी. अजून थोडी कंपनी खाली आली तर गुंतवणुकीसाठी योग्य होईल. चार्ट बघू शकता, 263वर ट्रेड करत आहे आणि 260च्या जवळपास हा सपोर्ट घेतलेला आहे वारंवार कंपनीनं. कंपनी पुन्हा खाली आली तर खाली 240च्या आसपास कंपनी पुन्हा सपोर्ट घेऊ शकते किंवा त्याच्याही खाली इथं सपोर्ट हा घेऊ शकते. हे दोन्ही सपोर्ट ध्यानात ठेवा. कंपनी खाली आली तर गुंतवणुकीसाठी का चांगली संधी होऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे, कोणतेही कॉल किंवा टिप्स नाही. तुम्ही ह्या कंपनीवर अभ्यास करून पोर्टफोलिओमध्ये ठेवायच्या की नाही, खरेदी करायच्या का विकायच्या, हा निर्णय तुमचा स्वतःचा असावा. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.